श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी म्हणजे 2024ची मकर संक्रांत 15 जानेवारीला आलेली आहे आणि या दिवशी स्नान, दान, जप, तप, तर्पण तर या गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि त्यापैकीच आपण कोणत्या वस्तूंचं दान करावं आणि राशीनुसार कोणत्या वस्तू दान कराव्यात, तशाच कोणत्या वस्तू दान करू नयेत आणि संक्रांतीच्या दिवशी काही चुका या चुकूनही करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण एखाद्या गोष्टीचं दान केलं तर त्याचं आपल्याला मिळणारं जे फळ आहे तर ते फळ अधिक प्रमाणामध्ये म्हणजे 100 पटीने जास्त मिळतं अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला राशीनुसार काही वस्तू या दान करायच्या आहेत. तर कोणत्या वस्तू कोणत्या राशीसाठी शुभ आहेत हेच आपण आता पाहणार आहोत. मेष राशी, जीवनामध्ये सफलता मिळावी यासाठी गूळ, तीळ व गहू तसेच मूग डाळ तर हे दान करावे. यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना सुखसमृद्धी मिळते. वृषभ राशी, सूर्यदेवांची कृपा व्हावी यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी पांढऱ्या वस्तू जसे की दही, दूध, पांढरे तीळ तर याचे दान करणे हे लाभदायक आहे. यानंतरची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी मुगाची डाळ, तांदूळ, हिरवी फळे, मिठाई, घोंगडी, ब्लँकेट तर या गोष्टींचे दान करावे. नक्कीच मिथुन राशीच्या लोकांना याचे शुभ फळ मिळेल. कर्क राशी, ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गरजू लोकांना तांदूळ, चांदीच्या वस्तू, पांढरे तीळ, काळे हरभरे, चणा डाळ, पिवळे वस्त्र, हळद, खिचडी तर या गोष्टी दान कराव्यात. यामुळे नोकरी व्यवसायामध्ये जे काही अडथळे असतील तर ते दूर होतील. सिंह राशी, सूर्याची उपासना करून गरजू व्यक्तींना गहू, गूळ, खिचडी तर या वस्तू दान करणे हे सिंह राशीसाठी शुभ सांगितले आहे. कन्या राशी, कन्या राशीच्या व्यक्तींनी संक्रांतीच्या दिवशी पाण्यामध्ये तीळ घालून अंघोळ करावी. यानंतर खिचडी, तीळ, हिरवे वस्त्र, ब्लँकेट तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या दान कराव्यात. यानंतरची आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींनी तिळाचे आणि खिचडीचे दान करावे. तसेच तिळाचे उटणे लावून या दिवशी स्नान करावे. वृश्चिक राशी, मकर संक्रांतीला सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. तसेच संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये म्हणजेच सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ब्लँकेट, खिचडी, फळे, तीळ, गूळ तर या वस्तूंचे गोरगरिबांना दान करावे.
धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी पिवळे वस्त्र, गूळ, चण्याची डाळ तर या गोष्टी दान केल्याने त्यांचे आरोग्य चांगले राहील आणि धनधान्याची वृद्धी होईल. यानंतरची राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर संक्रांतीला मकर राशीच्या व्यक्तींनी सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी काळे घोंगडे, तीळ, तिळाचे तेल तर या गोष्टी दान कराव्यात. त्यांना कधीही त्यांच्या आयुष्यामध्ये धनाची, पैशाची कमी राहणार नाही. यानंतरची राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी सूर्यदेवांची आणि शनिदेवांची उपासना करावी. मकर संक्रांत ही शनिदेव आणि सूर्यदेव यांच्यासाठी अतिशय खास असते. त्याप्रमाणेच काळे वस्त्र, उडीद डाळ, खिचडी, तीळ तर या वस्तूंचे दान करावे. यावर्षीची मकर संक्रांत काळ्या रंगावरती आहे, म्हणजेच तिने काळे वस्त्र परिधान केलेले आहे, तरीही तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र दान करू शकता. यानंतरची राशीचक्रातील शेवटची राशी मीन राशी. मकर संक्रांतीच्या दिवशी मीन राशीच्या व्यक्तींनी दानपुण्य करणे याला विशेष असे महत्त्व आहे. या राशीच्या लोकांनी रेशमी कापड, चण्याची डाळ, तांदूळ, तिळाचे दान करावे. यामुळे यांना सूर्यदेवांची कृपा प्राप्त होईल आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती आणि उन्नती होईल. तर अशा प्रकारे 12 राशींनी त्यांच्या राशीनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तू जर दान केल्या तर त्यांना नक्कीच त्याचे जे काही शुभ फळ आहे तर ते मिळणार आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळाचे दान, भूमिदान किंवा गायदान, ज्याला आपण गोदान म्हणत असतो, तर हे दान जरी केलं तरीही चालेल. घोंगडी, ब्लँकेट तर हे सुद्धा मकर संक्रांतीला दान करणे याला अतिशय महत्त्व आहे. तसेच आपल्याला जर अक्षय पुण्य प्राप्त करायचं असेल तर तांदळाचे दान करावे. आपल्याला जर आपल्या करिअरमध्ये, नोकरीमध्ये जर आपल्याला लाभ हवा असेल तर तूप जे आहे तर शुद्ध गाईचे तूप हे दान करावे. तसेच तिळाचे लाडू दान करावेत. परंतु लक्षात ठेवा की दान करण्यासाठी तुम्ही कोणतीही वस्तू घेतली म्हणजे जर तुम्ही तिळाचे लाडू दान करणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तिळाचे लाडू दान करताना जे लाडू तुम्ही आणाल तर यातील स्वतःसाठी काढून ठेवू नका, तसेच स्वतः खाऊ नका. खाण्याची कोणतीही वस्तू दान करताना ती आपल्याला स्वतःसाठी वापरायची नाही, हे गोष्ट आपल्याला जी लक्षात ठेवायची आहे. तसेच आपण ब्राह्मणांना सुद्धा या दिवशी शिदा दान करू शकता. शनिदेवांनी आपल्या क्रोधित पिता सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी या दिवशी काळ्या तिळाचा प्रयोग केला होता आणि यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी शनिदेवांना वरदान दिले की जेव्हा ते मकर राशीत येतील तर तेव्हा जो कोणी तिळाचे दान करेल तर ते प्रसन्न होतील. त्यामुळे तिळाच्या दानाला या दिवशी अतिशय महत्त्व आहे. तसेच तुम्ही तीळ आणि गूळ तर हे एका भांड्यामध्ये भरून ते भांडंसुद्धा त्या तिळगुळासह दान करू शकता.
तर अशा काही वस्तू आहेत ज्याचं आपण मकर संक्रांतीला दान केलं तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये मिळणार आहे. फक्त दान करताना आपल्यामध्ये कोणताही अहंकार नसावा. आपण परमेश्वराला आभार मानायचे आहेत की त्याने तुम्हाला जे काही दिलं आहे आणि त्यातून तुम्ही दान देण्यायोग्य त्याने तुम्हाला बनवलं आहे. तर परमेश्वराचे आभार मानून मनामध्ये कोणताही इगो, अहंकार न ठेवता आपल्याला हे जे दान आहे तर ते करायचं आहे आणि यथाशक्ती आपल्या क्षमतेप्रमाणे आपल्याला जसे जमेल तर तसे आपल्याला हे दान करायचे आहे. आपण दान करा अथवा करू नका, परंतु काही चुका या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करू नका, नाहीतर याचे आपल्याला परिणाम जे आहेत तर ते सोसायला लागतील. त्यापैकी पहिली चूक म्हणजे आंघोळ केल्याशिवाय काहीही खाऊ नये, काहीही पिऊ नये. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे याला अतिशय महत्त्व आहे. शक्य असेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे, परंतु आपल्याला आंघोळ केल्याशिवाय काहीही खायचं नाही आणि संध्याकाळी तिन्ही सांजेला सुद्धा काही खायचं नाही. या दिवशी तुमच्या दारात जर कोण आलं तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नये, कारण मकर संक्रांतीला स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. दारात आलेल्या व्यक्तीला काही ना काहीतरी आपल्याला खायला द्यायचं आहे. तसेच या दिवशी झाडे तोडू नका, गवत कापू नये, कांदा लसूण त्याप्रमाणे जे तामसिक पदार्थ आहेत तर या पदार्थांचं सेवन आपल्याला या दिवशी करायचं नाही. तसेच मांसाहार, मद्यपान या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. खोटे बोलणे, कटू बोलणे, कोणालाही वाईट बोलणे तर या गोष्टीसुद्धा आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. या दिवशी जर तुम्हाला काही वस्तू कोणी मागितल्या तर चुकूनही देऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात. यामध्ये आहे ते म्हणजे तेल, त्यानंतर प्लास्टिकच्या वस्तू आहेत. तुम्ही जर या दिवशी प्लास्टिकच्या वस्तू कोणाला दिल्या तर वास्तुदोष निर्माण होतात. यानंतर आहे झाडू. माता लक्ष्मीचे झाडू हे एक रूप आहे आणि हे जर आपण कोणाला या दिवशी दिलं तर लक्ष्मी माता नाराज होते. यानंतर आहे ते म्हणजे चाकू आणि कात्री. या गोष्टी जर कोणाला दिल्या तर आपल्या आयुष्यामध्ये आकस्मिक दुर्घटना ज्या आहेत तर त्या घडू शकतात. त्यासोबतच माता लक्ष्मीला प्रिय असलेले धने, मीठ, हळद या गोष्टीही कोणाला द्यायच्या नाहीत आणि त्याबरोबरीनेच कोणी कितीही मागितलं तरी पैसेसुद्धा या दिवशी कोणाला देऊ नयेत.